यवतमाळ जिल्ह्यामध्ये अघोरी कृत्य करण्याचा प्रयत्न हाणून पाडण्यात आला. यवतमाळ ग्रामीण पोलिसांनी एक मोठी कारवाई करत अघोरी कृत्य करणाऱ्या टोळीस जेरबंद केले आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. अधिक माहिती पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
यवतमाळ तालुक्यातील साकूर गावातून अघोरी कृत्याच्या प्रयत्नांसंदर्भात एक गंभीर बाब समोर आली आहे. यवतमाळ ग्रामीण पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की साकूर येथील आकाश कोटनाके यांच्या घरात काही बाहेरील व्यक्ती संशयास्पद हालचाली करीत आहेत. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत रात्रीच्या सुमारास छापा टाकला. पोलिसांनी घरात प्रवेश करताच तेथील दृश्य पाहून त्यांना धक्का बसला. एका खोलीत मोठा खड्डा खोदलेला आढळून आला. या खड्ड्याच्या बाजूलाच लिंबू, नारळ आणि ओटीचे सामान असे अघोरी कृत्यांमध्ये वापरले जाणारे साहित्य विखुरलेले होते. पोलिसांनी घटनास्थळावरनं आकाश कोटनाके, कुणाल खेकारे, वृष तोडसकर, प्रदीप इळपाते आणि बबलू एरेकर अशा 5 आरोपींना ताब्यात घेतले आहे. मात्र या कारवाई दरम्यान एक आरोपी पसार होण्यास यशस्वी झाला आहे. पोलिसांनी घटनास्थळावरनं अघोरी कृत्यांमध्ये वापरले जाणारे साहित्य आणि 3 मोटरसायकल्स जप्त केल्या आहेत. या टोळीचा नेमका उद्देश काय होता, यामागे आणखी कोणाचा हात आहे का, याचा सखोल तपास यवतमाळ ग्रामीण पोलीस करीत आहेत.
यवतमाळ पोलिसांनी वेळीत केलेल्या या कारवाईमुळे एक मोठा अघोरी कृत्याचा डाव उधळला गेला आहे. या घटनेमुळे समाजात अंधश्रद्धा आणि अघोरी कृत्याविरोधात जनजागृती करण्याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.